आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेत छेडछाड करणाऱ्या तरुणाला भर रस्त्यावर तरुणीने चोप दिला होता. रणरागिणीने तरुणास कपडे फाटेपर्यंत चोप देऊन मिरज शहर पोलीस ठाण्यात आणले होते. मिरज येथील मार्केट परिसरात खाद्यपदार्थांच्या गाड्यावर वासू रोकडे हा तरुण काम करत असे. वासू रोकडे याने मार्केट परिसरात तरुणीची छेडछाड काढत होता. संतप्त झालेल्या तरुणीने त्या तरुणास भर मार्केटमध्ये रस्त्यावर चोप दिला. मार्केटमधील रस्त्यावरून त्याला मारत पोलीस स्टेशनमध्ये आणलं. अबला समजून तरुणीची छेडछाड करणाऱ्या तरुणाला चोप मिळाला होता. महिला अबला नसून सबला असल्याचं चित्र या घटनेमुळे समाजासमोर आलं होतं. या घटनेची बातमी चॅनलवर दाखवल्यानंतर आता याची दखल घेऊन भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने रणरागिणी आणि अन्यायाविरोधात आवाज उठवणाऱ्या आरती नवगिरे या तरुणीला विशेष पुरस्कार देत सत्कार करण्यात आला. अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरजेमध्ये उभा करण्यात आली आहे. त्या ठिकाणी स्टेजवर बोलावून सुमन सुरेशभाऊ खाडे यांनी तरुणाला चोप देणाऱ्या आणि स्वतःचं संरक्षण स्वतः करणाऱ्या धाडसी आरती नवगिरे या तरुणीस विशेष पुरस्कार देऊन सत्कार केलाय. मुलींनी आपल्यावर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात धाडसाने सामोरे जावे आणि न घाबरता जशास तसे उत्तर द्यावे, अशी प्रतिक्रिया आरती नवगिरे यांनी दिली आहे.
सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय. मी आरती नवगिरे. माझा अ, परवा दिवशी एका एका मुलांनी मार्केटमध्ये, भर मार्केटमध्ये माझी छेडखान केली होती. मग मी त्याला चोप देत पोलीस स्टेशनला नेले. मग माझं इथं सुरेश खाडे भाऊ यांनी मला बोलवून, हिरकणे मॅडम यांनी, ह्या मॅडमनी मला बोलवून इथं माझा सत्कार चांगला केलेला आहे. ह्याबद्दल मी त्यांचा आभार मानते. मी त्याला चोप देताना ही माझी बातमी यूट्यूबला आली, सगळीकडे व्हायरल झाली. मला फक्त मुलींना हेच बोलायचं आहे, घाबरून राहायचं नाही, मन घट्ट करून अन्यायावर आवाज उठवायचा आहे.